श्री संत सद्गुरू बाळूमामा पालखी क्रमांक नऊ कारभारी आपामाळी. बघा भक्तांना आज लेंडी पूजन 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 निमित्त हे सर्व भाविक भक्त हे सर्व सेवेकरी मेंढी माऊलीची सजावट करताना दिसत आहेत. मेंढी माऊलीचे लेंडी पूजनाच्या दिवशी मेंढी माऊलीचे लेंड्या गोळा केल्या जाते, त्यांची पूजा केली जाते. तसेच दूध उतू घालण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. म्हणजे जिकडे पालखी जाईन तिकडं त्यासाठी ते दूध दूध उतू घालण्याचा कार्यक्रम असतो. हे बघा हे सर्व सेवेकरी मेंढी माऊलीची मस्त बालिंग्या मस्त सजावट सर्व सेवेकरीने मस्त पैकी अतिशय छान प्रकारे सजावट केलेली आहे. हे बघ हे बघा हे सर्व आपले जाणारे दर्शन घेणारे भाविक भक्त. हे बघा प्रत्येक खांडामध्ये मेंढी माऊलीची अतिशय मस्त सजावट केलेली आहे भाविक भक्तांनी आणि सर्व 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 सेवेकरींनी. थोड्या हे बघा असेच बाळूमामाचे नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय बाळूमामा भक्तांनो. पालखी कर्जत तालुक्यामध्ये आहे भक्तांनो, जिल्हा अहिल्यादेवी नगर. बघा हे भाविक भक्त वाघरीच्या कडेला वाघरीच्या कडेला प्रदक्षिणा मारताना कुल कुलधरण या गावी पालखीचा तळ आहे. आज बरेच दूरवरून भाविक भक्त आज लेंडी पूजनाचा मोठा कार्यक्रम असतो दिवाळी निमित्त. त्या कार्यक्रमासाठी बरेच दूरवरून सेवेकरी येतात, मेंढी माऊलीची सजावट करतात आणि सेवा करतात.
युट्यूब लाईव्ह कसं करायचं?
हे बघा हे बघा इकडं मेंढी माऊलीची मस्त प्रकारे अतिशय छान प्रकारे सजावट केलेली आहे. हे बघा बालिंग्या सर्व मेंढी माऊली अतिशय छान आणि मस्त.
बाळूमामा सांगितलं, जो करेल चाकरी तो खाईल सुखाची भाकरी. आज खरंच प्रचित येत आहे, जगन्नाथाची बकरी आहे सगळं. आज जग मेंढी माऊलीच्या सेवेला मस्त सारं जग आज मेंढी माऊलीच्या सेवेसाठी वेळात वेळ काढून बाई भक्त आज जगन्नाथाची बकरी सारं जग येते मेंढी माऊलीची सेवा करण्यासाठी. आज बरेच दूरवरून भाई भक्त आलेले, एकूण नांदेड, परभणी, मुंबई, पुणे, सांगली, सातारा, बरेच दूरवरून भाई भक्त आज मेंढी माऊलीच्या या लेंडी पूजन सोहळ्यासाठी आलेले आहे. आणि दूध उतू घालण्याचा कार्यक्रम असतो. दूध उतू घालण्याचा कार्यक्रम म्हणजे दूध उतू घातले जातं, मग ते दूध ज्या दिशेला जाईल त्या दिशेला पालखीच पालखी ठरते, कुणीकडे जाणार कुणीकडे नाही. अशा प्रकारे दूध उतू घालण्याचा कार्यक्रम असतो. हे सर्व सेवेकरी तसं ती महिला दर्शन घेताना हे बघा, ही लक्ष्मी नावाची मेंढी आहे. त्या लक्ष्मी नावाच्या मेंढीला गणपिलातील स ही सर्व सेवेकरी यांनी मस्त प्रकारे अतिशय मस्त सजावट केलेली आहे. ही नर पण नाही मादी पण नाही, हिची मस्त सजावट केलेली आहे सर्व सेवेकरींनी. बघा.
ही लक्ष्मी आहे. लाईव्ह घेते का?